राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, काय चालू आहे पा आणि नानीचं काय चालू आहे धनका, तर तुम्हाला दाखवतो मी आता. हा बाय, काय चालू आहे रे, काय चालू आहे?
हा हे काय आता नुकसान, हे काय हे डुकराने काय नाश केला हे पाहिलं का? हा टाकल्यापासून त्यांनी एक तर उतरून दिली नाही, दाणेच खाल्ले निम्मे निम्मे.
हां हां
आणि त्याच्यात इकडून तिकडून आली तार बांधली तरी हे डुकरांचं काय रांगोळ चालू आहे पाहिलं का?
हा वा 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 वा
रांगोळच कसं चालू आहे मग काय करावं तरी,
हवा किती कंस दाखवू तुम्हाला, काय सगळा वाटोळच हे.
इतकं नाश केलं.
हवा हवा हे टाकून दे.
हम्म
हवा सगळा नाश. आणि ते काय करतेत हवा, ते असे मोकळे ताट राहतात, कंस खाऊन घेते. हवा हे कणीस कसं खाल्लं बा, इतका ताण दिला ना त्यांनी. हवा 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 काय करावं आता. पाऊस झाला, पावसानं नाश केला, डुकरांनी नाश केला. हवा ओ पार असा जीव तुडतो, काय सांगावा तुम्हाला. हवा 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 कंस कसे पडलेले हे. हा हा काय करायचं काय. हवा पार असा वैताग आणून टाकला या डुकरांनी. हम्म शेतकरी करा शेती. बरं तार बांधली बरं का त्याच्या कडानं, त्यांना मकाच्या कडानं तार बांधली, म्हणलं तारी नाही का मकर डुकरं घुसायचे नाही, पण ते कुडून घुसत येत आणि कुडून नाही. आणि लोक काय म्हणते माहिती आहे का, करंट सोडा त्या तारीत. करंट कसा सोडायचा करंट? हा इथं लोकांचे माणसं बिनसं कोणी येतं इकडं, हा इथं जे जनावर चारणारे राहते आमकं तमकं. हा आणि जर करंट सोडा आणि कोणाला काही झालं मग आपलं नुकसान झालंच चालन, पण कोणाला आपल्यामुळं त्रास नको, बरोबर आहे का नाही? हा लय हॅलो. आणि एक तर पाण्यानं माका पाहिली कशी झाली आहे की नाही रे?
मग काय करता आणि आपल्याला असाच आहे शेतकऱ्याला असंच आहे, कोणी कुणा सुख नाही, काही करा तिकडून नुसकानाचे नुसतं.
हा
मग आता काय करायचं, लढत राहायचं फक्त नाही का?
रडत बसण्यापेक्षा लढत राहायचं हे की नाही?
हा काय करणार तरी एवढं
हा हवा आता आज मुरघास करावं म्हणलं याचा माकाचा, तर ते वल्लच तितकं आहे, ट्रॅक्टरच चालणार नाही त्याच्यात. हवा हवा सगळी मकान पाडली पाहिली, दिसली का तुम्हाला? डुकरांनी पाडली सगळी मका, डुकरांनी वाटोळ केलं. आणि कसा ट्रॅक्टर चालायचा याच्यात, वल्लच तेवढं आहे ते, शक्यच नाही. मग आता काय करता? हम्म
हे असं काढू राहिले, काय करता मग?
इळा लागा बरं का हाताला, इळा लागा ना हाताला.
हं लागायचं
हम्म काय आता जे आले ते बरं आहे बुवा आता, है की नाही?
मग काय आता काय करणार ते?
हम्म
काय करणार आहे? हं?
अवघड आहे जीव नुसता असा जळतो. हम्म असं नुकसान पाहिल्यावर कोणाला चांगलं वाटन. हा बाई इथे एक कवळी बरं का, हा बाई इथे एक कवळी दिसली का? आणि त्या तिकडे एक कवळी पलीकडून तीन कवळ्या निघाल्या आतापर्यंत. असं म्हणजे मला तर मी सांगतो ना, मला तर इतक्या आटाट्या चालू आहे ना का ज्याचं नाव ती गुडघा गेला, तिचा पाय मुरगाळला, तीन गाया का फाडल्या, मकाचं वाटोळं झालं. हा नुसतं वाटोळं चालू आहे आपलं. कोणाकडे काही असं बाहेरचं बिहेरचं पाहणारा माणूस असला तर सांगा तरी. हां विज्ञानाच्या जगात राहतो आपण, पण काही गोष्टीवर विश्वास बसत नाही. पण ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते का त्यावेळेस या गोष्टीपाशी जावंच लागत आहे की नाही? म्हणजे आणि देवधर्म तरी किती करावा, बरोबर आहे की नाही? जर आपण देवाचं करून बी जर देव आपल्याला देतच नसला तर काय करायचं आणि किती देव देव करायचं मला सांगा बरं तुम्ही. लई टेन्शन येतो, लई टेन्शन येतं, पण जिद्द सोडायची नाही, लढत राहायचं आहे की नाही?
मग आता काय करणार? हे असं काढून राहिले
हा बा हवा हवा ते बघ कसं आहे पाहिलं का? चिखलाना भरेल, हवा डुकरानं खायेल, हवा हवा त्याला कंस नाही.
कंस.
हा हा काय करायचं आता? हम्म तुम्ही म्हणता का हा कायमच रडत राहतो, मी जे आहे ते सांगत राहतो. हां काही काही लोक नुसते भांडणाचे व्हिडिओ टाकीत येत, हे रुसून गेला आणि त्यो रुसून गेला आणि ही रुसून गेली आणि ती रुसून गेली. त्याच्यापेक्षा तर हे माझे सत्य आहे ते सांगितलेलं चांगलं आहे का वाईट आहे सांगा कमेंट करून. हां बायकोचे नवऱ्याबरोबर भांडणं झाले चालली बोंबलत, नवऱ्याचे बायकोबरोबर भांडणं झाले चालला बोंबलत. हां नाटकं करते लोक, पण आता ते बोलायचं नसतं, हे सोशल मीडिया आहे ना, बोलायचं नाही. आणि लोकांना आपले जे लोक आहेत आपल्या लोकांना त्याच लोकांचे व्हिडिओ लय आवडत आहेत का जे खोटापणा करतेत, लबाडी करतेत. माझ्यासारखा माणूस जे खरं तुम्हाला दाखवितो का ते आवडत नाही लोकांना.
अहो खऱ्याची दुनिया नाही आहे म्हणते ना ते, हे असं आहे ते.
असं आहे ते, ही खरेची दुनिया नाही.
हा खरी ती. हा ते म्हणते ना काय काय खऱ्याला नाही राजन खोट्याला पुरकेवाजी, अशी गंमत आहे ती.
हा असं आहे ते, पण ते आहे
हा सांगा बरं तुम्ही, असंच राहत असतं ते. हा असं आहे भावा बहिणींनो, ते खरं राहतं का? ते काय म्हणते ना, देवाला पण आहे का देव पण घ्यायला काय काय कशाची गाव सोसावं लागा त्या.
टाकीचे गाव, देव पण घ्यायला टाकीचे गाव श्वासावं लागत.
हा त्याचे गाव सोसावं लागा त्या. तशी गंमत आहे आपली पण खऱ्याला आहे का अगोदर लय परीक्षा द्यावं लागा त्या, मग त्याच्यात पास होता माणूस.
अरे पण मला एक कळत नाही आता. आता माझं वय समजा पंचेचाळीसच्या आसपास आहे, चव्वेचाळीस पंचेचाळीस काहीतरी असन, एक्क्याऐंशीचा जन्म आहे मा.
हं हं.
मग अजून किती परीक्षा द्यायच्या आयुष्याचा?
मग आता
आता हा तिसरा पार चालू झालेला आहे माझा.
हा बरोबर आहे की नाही?
हम्म.
किंवा निम्म झालं समजा, एवढं दिवस तर नाही जगत आपण, पण निम्म झालं जरी समजा, मग अजून किती परीक्षा द्यायच्या आणि मग कधी आपल्याला चांगले दिवस येणार?
हम्म. येतीन देव देईन. आपण असंच धरायचं आशा का देव आपलं कधीतरी चांगलं करणार आहे, काहीतरी सगळं सुरळीत होणार आहे, अशीच धरायची आशा आणि लढत राहायचं, करीत राहायचं, पण खचायचं नाही. आपण खचलं तर मग तर काय उपयोग व्हायचा हो? पोरांनी कोणाच तोंडाकडं पाहायचं? हा, पोरांनी कोणाच तोंडाकडं पाहायचं?
ते आहे.
अजून तर पोरांचं सगळं सुई लावायचं आहे, त्यांचे शिक्षण करायचं, त्यांचं आता मुलीचं कवाय ना शिक्षण करायचं, मुलाचं करायचं, मुलीचं लग्न करायचं, परत मुलाला पण नोकरी लावायचं, त्याचं लग्न करायचं, नातवंड खेळवायचे, नातवंड सांभाळायचे. आणि आत्ताच जर खचून गेलं तर मग एवढा किल्ला कधी पार करायचा?
ते तुझी लय अपेक्षा आहे भाऊ, तुझी लय अपेक्षा आहे.
हा, एवढा किल्ला पार कधी करायचा सांगा भाऊ बहिणींनो. हा, मग खचायचं नाही याच्यासाठी काय म्हणत असते मी त्यांना, खचायचं नाही, लढत राहायचं.
हम्म
हा, बरोबर आहे का नाही? नक्की
तू आहे म्हणून तर माझा संसार नीट चालला बाई.
अहो नक्की कमेंट मध्ये सांगा माझं बोलणं बरोबर आहे की नाही हे सांगा नक्की.
हा
हम्म, काय भाऊ बहिणीनं मग सांगता का कमेंट मध्ये? हा हा का बुवा माझं बोलण्यात काही वेगळं वाटलं का, काही चुकीचं आहे का काही?
हा सांगते ना सांगते ना.
हा नक्की सांगा.
काय करायचं, अरे इतका नाश झालाय ना.
हा, जाऊ द्या, हे पण दिवस जाणार आहे, कधीतरी चांगले दिवस येणार आहे. तुम्हाला मी तेच सांगत असते, खचायचं नाही फक्त.
हम्म
हम्म, खचायचं नाही.
हम्म.
मग खचून कस काय चालन भावा बहिणीनं मला सांगा तुम्हीच, चालन का खचून? मग
जाऊन दे, आपलं रडगाणं दररोजच आहे त्यांना सांगायला.
हा,
तर भावांनो बहिणींनो, आबा मकाला लय कंस आलेली आहे अजून बी. तुम्हाला तुम्हाला जर भाजून कंस खायची असली ना तर नक्की या, मस्त कंस भाजू चुलीवर.
चुलीवर भाजू, कवळे असले तर उकडू, मीठ टाकून.
हा मीठ टाकून उकडायचे पण.
हम्म, चुलीवर भाजले त्याला मीठ आणि लिंबू लावून देईन मी तुम्हाला.
हा हा जखमेवर मीठ चोळायला पक्की तू.
हा, भारी आहे ना.
कसं काय नाही,
आणि असं आहे एक बरं का, आता म्हणजे गावाकडचं खाणं कसं राहतं का बा चुल, अहो घसा दुखू राहिला ना, सर्दी झालेली.
हे अचानक आवाज कोण बसला तो? हा हम्म.
आणि मग आहे का काय करायचं, चुलीवर जर स्वयंपाक जर केला ना तर पोरांचे भांडणं होते माझ्या दोन्ही पण. हे म्हणतं मला आरात कणीस भाजायचं आणि ते म्हणतं मला आरात कणीस भाजायचं. कारण मग म्हणजे असं आहे, आरातल्या कणसाची टेस्ट खमंग लागती आणि चुली म्हणजे जाळात भाजलेलं कणीस राहतं का ते थोडंसं असं वेगळी चव लागती. म्हणजे आरातल्या कणसाची चव एकच नंबर
म्हणजे ते असं आहे, तुम्हाला खरं सांगू का, मामाच्या पोरी संग लग्न केलं का ते नातू वेगळंच राहत, आणि दुसऱ्या पोरी संग लग्न केलं का ते नातू वेगळंच राहत.
खमंग लागती. हा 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 म्हणून मग मामाच्या पोरी संगाते नाही का,
<laughs> म्हणजे चुलीत मामाची पोरगी म्हणजे आहारात भाजलेलं कणीश आहे.
हा मामाची पोरगी म्हणजे ते तुम्हाला चांगलं खाऊ घाली आणि दुसऱ्याकडची पोरगी जा.
<laughs> हा आणि जर खाऊ घालीन चांगलं, आणि जर काही चुकलंच तर नरड्यावर पाय सुद्धा देईन.
हं. हं. असं नाही देणार, कोणीच देणार नाही. माझ्या भावा बहिणी पण असतील, बहिणी पण असतील, मामाची मुलगी कोणाच्या म्हणजे कोणाच्या का होईना बुवा, असं ना असं आपल्यासारखं नातं काका मामाच्याच मुली संग लग्न केलेलं, त्यांना पण सांगते मी, त्या पण असं करीत नसतील आणि मी पण करणार नाही, आणि भविष्यात कधी म्हणजे आहे तोपर्यंत नाही करणार.
<laughs> हा मग पहा तुम्हाला काय म्हणायचं.
मग पहा तुम्हाला काय म्हणायचं त्याच्यावर, त्याच्यावर काय करायचं शोधायचा का काय म्हणायचं त्याच्यावर, माझं काहीच म्हणणं नाही.
जाऊ दे, हिच नका ऐकू, द्या नरड्यावर पाय. या कंस खायला,
<laughs>
कंस खायला या. हा मकाचे मस्त कंस भट्टी बिट्टी लावू. लागला पाऊस यायला लागला, दुपारून ट्रॅक्टर येतो म्हणला होता, तो तर ट्रॅक्टर आतमध्ये घुसणारच नाही, वल्लच तेवढे हे पाय भरले पार सगळे, येणारच नाही ट्रॅक्टर. तेव्हा काय मुरघास होत नाही. तुम्हाला कंस खायला घेऊन जा. हा फोकाटी एवढे डुकरं खाते तर ह्या डुकरानं हिनं खाल्ले म्हणून काय झालं?
मी डुक्कर आहे मग आता काय करता?
<laughs> अरे या डुकराने खाल्ली ना, मग राहिलेली तू खाय.
अहो ऐक, अहो ह्या डुकरामुळं तर बरं आहे तुमचं, हा का नाही? हा <laughs> अहो हे डुक्कर आहे म्हणून तर बरं आहे तुमचं आलं, मग काय करता?
झालो नंदी बैल मी आता. <laughs> पोरगी सुद्धा हसू राहिली मुलगी आमचीवाली, तिला दाखवू का? नको नको, ती नाही म्हणती व्हिडिओ द्यायला. तर जाऊ द्या, व्हिडिओ आवडला तर लाईक करा बरं का, आणि कंस खायला यायचे असले तर लगेच या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.
राम राम.